माता की वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की, भारत माता की.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भ्याड हल्ला केला आहे आणि या हल्ल्यात 28पेक्षा अधिक पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज akole बसस्थानक परिसरात कॅन्डल मार्च काढून दहशतवाद्यांचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. The resistant front या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतली असून या हल्लेखोरांनी एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला रेकी केल्याचं तपासात उघडकीस आलंय. पहलगाम हे जम्मू काश्मीरमधील सर्वात जास्त गजबजलेल्या पर्यटन स्थळांपैकी एक असून येथील बैसरन या पर्यटन स्थळाजवळील घनदाट जंगलातून हल्लेखोर दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. राज्यातील अनेक पर्यटक सध्या काश्मीर परिसरामध्ये अडकलेले आहेत. काश्मीरला दरवर्षी राज्यातून लाखो पर्यटक जात असतात आणि त्या दहशतवाद्यांनी असं कृत्य केल्याने सगळी स्तरातून निषेध व्यक्त केला जातो आहे. आज सायंकाळी akole बसस्थानक परिसरामध्ये सजग नागरिकांनी एकत्र जमून हातात कॅन्डल घेऊन पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. काँग्रेस सरकारच्या काळात अनेक दहशतवादी हल्ले सुरू होते आणि भाजपच्या सरकारच्या काळातही भ्याड हल्ले होत असल्यानं सर्वसामान्य नागरिक तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करीत आहे. या कॅन्डल मार्चमध्ये महायुतीचे आमदार किरण लहामटे, महेशराव नवले, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, सागर चौधरी, माधव तिटवे, राजू नाईकवाडी, प्रमोद मंडलिक, सचिन शेटे, भाऊसाहेब चौधरी, अक्षय आभाळे, प्रशांत बंदवणे, यशवंत आभाळे, भाऊसाहेब आभाळे, माधव तिटमे, शरद चौधरी, शहानवाज शेख, आरिफ तांबोळी, अल्ताफ शेख, हेमंत आवारी, दीपक महाराज देशमुख, पराग वाडगे, PSI Vinod Khandbahale तसेच मुस्लिम बांधवांसह सर्व जाती धर्मीय नागरिक उपस्थित होते. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
Bharat माता की, भारत माता की. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
काल काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो काही भ्याड हल्ला झाला आणि निरपराध 28 भारतीयांची तिथं हत्या झाली. खरं तर हे पाकिस्तानचंच षडयंत्र आहे. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्र आहे आणि कायमच त्यांच्या कुरापती चालू असतात. आता बऱ्याच दिवस या भारत देशामध्ये शांतता होती, परंतु काल परत एकदा हल्ला करून निरपराधांचा त्यांनी बळी घेतला.
आणि बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, त्यात तथ्य आहे की भारतामध्ये धर्माधर्मामध्ये दंगली झाल्या पाहिजे, हिंदू मुस्लिम पेटून उठले पाहिजे, गावागावामध्ये फुटी पडले पाहिजे, शहरा शहरात फुटी पडल्या पाहिजे, ह्या भावनेतूनच हा हल्ला झालेला आहे. कारण त्याशिवाय निरपराधांना मारायचं कारण काय? पण दुसरी बाजू पण ही आपण समजून घेतले पाहिजे की तिथले काश्मीरी सांगत होते की हे भारतीय जे आलेत हे आमचे पाहुणे आहेत, त्यांनी तिथं सहकार्य केलं आणि एक मुस्लिम बांधव तिथं घोडेस्वारी करत होता, तर त्यानं सांगितलं की असं करू नका, ह्या निरपराधांना मारू नका, तर त्याला गोळ्या घालून मारण्यात आला. म्हणजे यातून हे लक्षात घ्यायला पाहिजे, परत एकदा मी सांगतोय की आपण सर्व पहिल्यांदा भारतीय आहे, बाकीच्या गोष्टी विसरून जा. कारण बऱ्याच वेळा खायचं भारतात, राहायचं भारतात आणि गुण गायचे, तर असं काही करू नका. आणि असं कधी सापडले ना तर यांना जाग्यावर चोपा, कारण हेच साप आहेत ना, हे साप 26/11चा हल्ला झाला कसा, त्यांना आश्रय कोणी दिला, आजची परिस्थितीमध्ये भारतामध्ये या अतिरेकी आले कसे, तर याला आपलेच काही जबाबदार आहेत. आणि म्हणून भारतीयांनी याच्यातून एक संदेश घ्यायचा आहे की आपल्याला एकीनं राहायचं आहे. जर आपल्याला जात प्यारी असेल ना देशापेक्षा तर हे कायम होत राहणार आहे, पण आपल्याला देश प्यारा असेल, पहिल्यांदा राष्ट्र आणि नंतर सर्व काही ह्या धोरणानं जर आपण चाललो तर मला वाटतं ह्या पाकड्यांची इकडे नजर करण्याची हिंमत होणार नाही. आणि मला खात्री आहे की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह गृहमंत्री एक चांगलं पाऊल उचलतील आणि या पाकला धडा शिकवतील. आपण सगळे भारतीय ह्या गृहमंत्र्यांच्या बरोबर, आपल्या भारताच्या सैन्याबरोबर आणि पंतप्रधान बरोबर आहोत. आणि आज हा निषेध कॅन्डल मार्च करून आपण यासाठी करतोय की गावागावामध्ये तुमच्याबद्दल तिरस्कार निर्माण झाला आहे. पाकिस्तान जर त्यांचं धोरण बदलणार नसेल, त्यांच्या ह्या कुरबुरी कायमच चालू असतील, तर या पाकिस्तानला कधीच आम्ही म्हणायचो का पाकिस्तान हा भाऊ आहे, परंतु भाऊ म्हणण्याच्या लायकीचा पाकिस्तान राहिला. त्यामुळं सर्व धर्मियांना मी सांगतो की आपण पहिल्यांदा भारतीय आहेत आणि हा संदेश आपल्याला जगाला द्यायचा आहे, यासाठी आपण सगळे कटिबद्ध होऊ. परत एकदा झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो, पाकिस्तानचा निषेध करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आज akole शहरामध्ये संपूर्ण akole तालुक्यातील सजग नागरिक मंचाच्या वतीनं या ठिकाणी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी जो काही आपल्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो काही हल्ला केला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी एक प्रतिकात्मक म्हणून पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळण्याचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर आपले जे काही भारतीय निरपराध भारतीय जे काही त्या ठिकाणी निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांना या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी सगळ्या राजकीय पक्षांचे सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सगळी लोक आणि विशेषतः सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी उपस्थित होती. आपल्या भारतातली एकजूट या निमित्तानं पाहायला मिळते आणि अशाच प्रकारची एकजूट ज्यावेळेस आपल्या देशावर हल्ला होतो तेव्हा तो हल्ला करणाऱ्याची जात पाहायची नसते, तर तो हल्ला करणारा त्या ठिकाणी संपवला पाहिजे, अशा प्रकारची भावना सगळ्यांच्या मनामध्ये पाहायला मिळाली. आमच्या सर्वांची तीच भावना आहे की ज्या पाकिस्ताननं हा पुलवामानंतरचा सगळ्यात मोठा हल्ला पहलगाममध्ये झाला, त्या पहलगामच्या हल्ल्याचा बदला देशाच्या पंतप्रधानांनी लवकरात लवकर घ्यावा. आणि एक प्रकारे हे काय पाकिस्तान आहे, जेव्हापासून 15 ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला आणि 14 ऑगस्टला पाकिस्तान स्वतंत्र झाला, 14 ऑगस्ट 1947 पासून तर आज 2025 स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झालीत. या पाकिस्तानच्या पाकड्यांनी आपल्या देशातील हजारो निरपराध लोकांचा बळी या पाकिस्तानच्या निरपराध लोक आतंकवाद्यांनी घेतलेला आहेत. आणि म्हणून आता देशामधले जे काही पंतप्रधान आहेत, गृहमंत्री अमित शाह आहेत, यांना या निमित्ताने एवढीच मागणी आहे, यांचा समूळ उच्चाटन झाल्याशिवाय हा देश तुम्ही सुरक्षित ठेवू शकत नाहीत. आणि म्हणून तो हल्ला ज्या संघटनेने केला आहे त्या संघटनेचं त्या ठिकाणी मूळ उपटून काढा आणि त्यांना त्या ठिकाणी नेस्तानाबूत करा, तरच त्या निरपराध 30 लोकांच्या आत्म्याला शांती लागल. याचं कारण असं आहे, दरवेळा अशा प्रकारच्या खुरापती करून आपल्या देशाच्या एकसंघतेवर, आपल्या देशाच्या जी काही परंपरा एकात्मा आहे हिला गालबोट लावण्याचं काम या ठिकाणी ही संघटना करत असते. आणि म्हणून मगाशी कोणीतरी म्हटलं, गजे सर म्हटले की ती वास्तवता आहे, आपल्या देशामध्ये जातीय तणाव निर्माण करून, आपल्यामध्ये भेद निर्माण करून आपल्या देशावर अशा प्रकारचं संकट निर्माण करायचं हा एक आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. आणि आंतरराष्ट्रीय कट यासाठी आहे कारण जगामध्ये भारत हा एकमेव असा देश आहे की तो आता महासत्ता बनून पाहतोय. मग ती अमेरिका असू द्या, नाही तर चीन असू द्या, नाही तर युरोपमधले सगळे देश असू द्यात, हे सगळे देश भारताच्या स्वागतासाठी उभे आहेत आणि हे नको आहे. आणि म्हणून आपल्या देशामध्ये हिंदू विरुद्ध मुस्लिम, हिंदू विरुद्ध शीख, हिंदू विरुद्ध इतर जाती अशा प्रकारचा भेदाभेद या ठिकाणी करण्याचं काम एक आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे. जो आतंकवादी समोरच्या मारणाऱ्या व्यक्तीला विचारतो तुझी जात काय आहे, तो जेव्हा म्हणतो मी हिंदू आहे, जाणीवपूर्वक जात विचारून त्याचं रेकॉर्डिंग करून ते रेकॉर्डिंग व्हायरल करण्यापर्यंत जेव्हा अशा प्रकारचे प्रयत्न होतात तेव्हा त्याचा अर्थ असा आहे या देशाच्या अस्मितेला, या देशाच्या परंपरेला गालबोट लावण्याचं काम कुणीतरी जाणीवपूर्वक करत आहे हे ओळखण्याची गरज आहे. परंतु या निमित्तानं ओळखायचं त्या ओळखू, परंतु ज्यांनी अशा प्रकारची माणसं मारण्याचं क्रूर काम केलेलं आहे त्यांना त्यांची जागा दाखवून त्यांच्या नांग्या ठेचण्याची गरज आहे आणि त्यांना त्यांच्याच कबरीमध्ये पुन्हा एकदा दफन करण्याची गरज आहे. अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचं आव्हान akole तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वांनी केलेत.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि भारत मातेच्या प्रती अशाच प्रकारची आपले ऋण, अशाच प्रकारची आपली भावना सातत्याने ठेवूया, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल पहलगाम या ठिकाणी झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये निरपराध अशा प्रकारच्या भारतीयांचा जो काही मृत्यू झाला त्याच्या निषेधार्थ आज महामुनी अगस्ती महाराजांच्या या पुण्यपावन पवित्र भूमीतील सर्व सजग आणि मानवतावादी विचाराचे लोक एकत्र येऊन तशा प्रकारच्या निषेधार्ह घटनेचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करून त्या ठिकाणी या दुष्ट प्रवृत्तींना योग्य अशा स्वरूपाचं कडक शासन झालं पाहिजे की जेणेकरून भविष्यात असा विचार कोणाच्या मनात येता कामा नये. ज्या प्रकाराने त्यांनी हे कृत्य केलं आहे त्या प्रकारामागे जात विचारताना किंवा तशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल करताना, धर्म विचारताना की आम्ही निडर आहोत, आम्ही कोणालाही घाबरत नाही, अशा प्रकारची एक दहशत निर्माण करण्याची जी भावना त्यांची आहे तर त्या दहशतीचा त्या ठिकाणी बिमोड झाला पाहिजे. ते सर्वतोपरी निषेधार्ह अशा प्रकारचं त्या ठिकाणी कृत्य आहे. आणि हा जो भारत विविधतेतून एकता जपणार आहे, खरं म्हणजे त्या प्रक्रियेमागे इथल्या जाती जातींमध्ये तशा प्रकारचे वाद निर्माण करण्याची भावना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून दिवाळीमध्ये आली आहे तर रमजानमध्ये राम आहे, आणि म्हणून इथं जी एकता आहे ती एकता कुठेतरी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये भेद निर्माण झाला पाहिजे. इथे जे एकत्र राहतात त्यांच्या मनामध्ये भेद निर्माण झाला पाहिजे. अशा प्रकारची ही कृती करण्यामागे तो उद्देश त्या ठिकाणी त्या कृतीचा दिसून येतोय. तर त्यातून आपल्या सगळ्यांच्यामधली एकता आपल्याला सगळ्यांना जपली पाहिजे आणि या वृत्तीचे लोक कोणी असले तरी त्यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दलची दहशत किंवा भीती निर्माण झाली पाहिजे. अशा प्रकारची कृती शासनानं त्या ठिकाणी करावी अशी वारकरी संप्रदायाच्या वतीनं आमच्या सर्व akole तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं मागणी या निमित्तानं या देशाच्या व्यवस्थेकडे पंतप्रधानजी किंवा गृहमंत्री यांच्याकडे या निमित्तानं करतो. रामकृष्ण हरी.
काल निरपराध लोकांवरती श्रीनगर पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी अंधाधुंद केलेल्या गोळीबारामध्ये 28 जणांचा प्राण गेला आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी akole तालुक्यातील सर्व समाज बांधव आणि विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर भिकेचा कटोरा घेऊन उभा असलेला हा पाकिस्तान यांना 1965मध्ये आम्ही हरवलं. लुंगीवाला पोस्टमध्ये 1971मध्ये धूळ चारली. 1998-99 अटल बिहारी वाजपेयींचं सरकार असताना त्यांना आपण टायगर हिल्सला हरवलं. त्यानंतर बालाकोट पठाणकोटवर हल्ला झाला, त्यावेळेस देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि भारतीय लष्करानं सर्जिकल स्ट्राईक करून ह्या लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदचे अड्डे उद्ध्वस्त केले. परंतु त्याच संघटनातून TRF सारखी संघटना गणवेशामध्ये, लष्कराच्या गणवेशामध्ये येऊन तुमचा धर्म कोणता असं विचारून आमच्या निरपराध लोकांचा बळी घेण्याचं पाप हे पाकडे करतात. आणि उद्या सुद्धा ही भारताचं लष्कर उद्या पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे लष्करी अड्डे काय, परंतु त्यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं सर्जिकल स्ट्राईक या भारत भूमीनं केलं गेलं पाहिजे. कारण की पाकिस्तान हा आमचा अविभाज्य भाग होता, परंतु 14 14 ऑगस्टला 1947ला त्यांना आम्ही स्वतंत्र ज्यावेळेस झाले त्यावेळेस 65 कोटी रुपये त्या काळामध्ये आमच्या देशाने त्यांना दिलेलं आहे. आणि असं वारंवार असे हजारो निरपराध लोकांचा बळी देण्याचं काम हे भारतीय पाकिस्तान लष्कर त्या ठिकाणी करतं. रॅडलिप लाईन त्या ठिकाणी BSFचे जवान आपले असतात आणि पाकिस्तानचे जवान त्या बाजूने असतात, तरीसुद्धा लाईन ऑफ कंट्रोलवरून अशा प्रकारचे आतंकवादी सोडलेच कसे जातात, म्हणून पाकिस्तान सरकार याला जबाबदार आहे आणि या घटनेची संपूर्ण जबाबदारी पाकिस्तान सरकारने घ्यावं आणि आम्हाला सुद्धा इतर देशांनी मदत करून या पाकिस्तान नेस्तनाबूत करण्यासाठी आम्हाला बाकीच्या राष्ट्रांनी मदत करावी हीच भावना या निमित्तानं करतो. आणि मी या अगस्त्य ऋषींच्या पावनभूमीतून निरपराध महाराष्ट्रातील 6 कुटुंब आणि इतर राज्यातील जे पर्यटकांचा दुर्दैवी असा त्या गोळीबारात मृत्यू झाला त्यांना मी आमदार सर्वांच्या सकल युवा मंचाच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. भारत माता की, भारत माता की.
पाकिस्तानचं करायचं काय? पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान बड़वा है. पाकिस्तान बड़वा है.
अरे काश्मीर मध्ये झालेला निरपराध पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करणाऱ्यांचा, अरे पाकिस्तानचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे पाकड्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भारत माता की वंदे वंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मातरम, मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.